पैठण तालुक्यातील संपूर्ण गाव व लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पैठण तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. पैठण नगर परिषद 41,536 लोकसंख्या, चितेगाव 11,507 लोकसंख्या, अब्दुल्लापूर 899, अळगाव 1520, अडूल बुद्रुक 6101, अडूल खुर्द 1001, अडूल तांडा 1309, अगर नांदूर 1794, अखातवाडा 2257, अलीपूर 294, अलियाबाद 751, अमरापूर 773, आनंदपूर 1485, अंतरवाडी खांडी 2006, आपेगाव 2204, औरंगपूर 649, अवाडे उचेगाव 997, बाबुलगाव 908, बालानगर 5660, बालापूर 187, बल्लालपूर 355, बांगला तांडा 570, बन्नी तांडा 485, बिडकीन 19,596, बोकुड जलगाव 2720, बोरगाव 901, ब्राह्मगावन 619, ब्रह्मगव्हाण 922, ब्राह्मणगव्हाण 2193, चनकवाडी 867, चंगाटपुरी 2748, चौरे अट्टार जलगाव 977, चिंचाला 1016, चिंचोली 681, डाबरोल 1868, दादेगाव बुद्रुक 1304, दादेगाव जहागीर 2343, दादेगाव खुर्द 260, दालवाडी 66, दरेगाव 1304, डवारवाडी 5042, डेरा 385, देवगाव 1173, देवगाव तांडा 642, ढाकेफल 2368, धानगाव 1810, ढोरकीन 4691, धोपखेडा 1300, दिन्नापूर 1116, दियानाथपूर 278, दोनगाव 2309, डोंगरीनायक तांडा 600, एकटुनी 3669, फरोला 2003, गडेगाव पैठण 910, गाजीपूर 395, गेवराई बाशी 1548, गेवराई बुद्रुक 1207, गेवराई खुर्द 771, गेवराई मर्डा 473, घरेगाव 1179, घारी 806, गिधाडा 704, गोडेगाव गंगापूर 653, हनुमंतगाव 378, हारशी बुद्रुक 1517, हारशी खुर्द 990, हिंगाणी 500, हिरदपुरी 3397, हिरापूर 479, हिवरा चोंडाला 654, होनोबाचीवाडी 631, इमामपूर 466, इनायतपूर 242, इंदेगाव 1054, इसारवाडी 4545, इस्माईलपूर 176, जैनपूर 106, जैतपूर 146, जंबाली 1149 59, जोगेश्वरी 662, कडेठाण बुद्रुक 3232, कडेठाण खुर्द 1016, कापूसवाडी 855, करंजखेडा 709, कारकीन 3388 38, कफारीपल्ली 539, काटपूर 5192, कौडगाव 683, कौंडर 406, कवाफन 810, केकट जलगाव 3517, केफापुरी 580, खळगाव 2290, खमजलगाव 588, खंडाला 919, खांडेवाडी 635, खेरडा 1940, कोलीबोडका 2596, कृष्णापूर 1558, कुतुबखेडा 1076, लाखेगाव 1032, लाखेफल 1112, लमगव्हाण 599, लिमगाव 1730, लोहगाव बुद्रुक 2809, लोहगाव खुर्द 1620, महम्मदपूर 255, मानकापूर 243, मवफगव्हाण 790, मायागाव 851, मेहरबान नाईक तांडा 1016, महरोला 1784, मिरखेडा 528, मुधलवाडी 5497, मुलनी वडगाव 1370, मुरादाबाद 289, मुरमा 1445, नायगाव 1198, नायगव्हाण 304, नंदलगाव 1220, नांदर 4245, नाणेगाव 1043, नारायणगाव 1448, नवगाव 8319, निलजगाव 2846, पाचलगाव 1007, पाचोड बुद्रुक 7594, पाचोड खुर्द 994, पाडली 1837, पैठणखेडा 1705, पांगरा 1679, पांठेवाडी 36, पारोंडी 2008, पारोंडी तांडा 846, पटेगाव 1871, पाटोळे वडगाव 763, पिंपलवाडी 8341, पोरगाव 1309, पोरगाव तांडा 379, पुसेगाव 415, राहतगाव 3014, राजापूर 1188, रांजणगाव दंडगा 1961, रांजणगाव खुरी 3199, रांजणी 338, सायगाव 393, साजेगाव 32, सालवडगाव 928, शहापूर मानेगाव 138, शहापूर वाहेगाव 200, शेकटा 2241, सेवाटा 684, शिवनी 669, श्रीरंगरवाडी 638, सोलानापूर 2119, सोमपुरी 1763, सोनवाडी बुद्रुक 793, सोनवाडी खुर्द 374, सोनवाडी खुर्द 1985, सुलतानपूर 753, ताहेरपूर 377, टाकली अंबड 3265, टाकली पैठण 919, तांडा बुद्रुक 645, तांडा खुर्द 567, तारू पिंपलवाडी 1053, टेकाडी तांडा 705, तेलवाडी 1060, थपाटी तांडा 543, थेरगाव 2649, तोंडोली 1975, तुलापूर 401, तुपेवाडी 1308, विहमंडवा 9874, वडाला 622, वडगव्हाण 406, वाडजी 1527, वाडवली 2399, वघाडी 779, वाहेगाव 4217, वाकी 98, वारुळी बुद्रुक 1773, वारवंडी खुर्द 1179, वावा 469, यासिनपूर 130. मित्रांनो, पैठण तालुक्यातील एकूण 184 गावे व लोकसंख्येसहित सविस्तर माहिती शहराची मी सांगितली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि पैठण तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.